नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्रातील तमाम मराठी हिंदू मायबाप बंधू भगिनींना विलास मुळम या बाळासाहेबांच्या निष्ठावंत शिवसैनिकाचा मानाचा जय महाराष्ट्र. आज आपल्या समोर तातडीने येण्यामागचं कारण दोन हजार चोवीस विधानसभा निवडणुकीचे निकाल आपल्या सर्वांसमोर आपण पाहिले असतील. या निकालातून आपल्याला एकच दिसतंय, लोकशाहीची पायमल्ली होताना, लोकशाहीची कुठंतरी गळा घोटत असताना आज मराठी अस्मितेसाठी, मराठी स्वाभिमानासाठी, मराठी अभिमानासाठी ज्याने आपला देह झिजवला त्या हिंदू हृदय सम्राट सर सेनापती वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या आत्म्यास किती दुःख होत असेल, किती ठेच पोचली असेल त्यांच्या त्या हिंदुत्वाच्या विचारांना. खूप वाईट वाटतं, ज्या महाराष्ट्रासाठी त्याने आपला देह झिजवला त्या युगपुरुष वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या पवित्र स्मृतीस विलास मुळमचं विनम्र अभिवादन. आज कल्याण ग्रामीणमधील विधानसभा मतदार क्षेत्रात अनपेक्षित निकाल लागला आणि या निकालाने आमचे डोळे भरून आले. एक मातोश्रीचा निष्ठावंत, ज्या निष्ठावंत शिवसैनिक आमदारावरती त्यावेळी काही दलबदलू लोकांनी त्याच्यावरती म्हणजे आघात केला, त्यांच्यावरती त्यांना मातोश्रीने दिलेला एव्ही फॉर्म सुद्धा माघारी घेण्यात आला. म्हणजे एक प्रकारे त्यांची गळचेपी करण्याचं, त्यांचं दिवा कल्याण ग्रामीणमधील जे प्राबल्य होतं ते कुठंतरी त्यांचं खच्चीकरण करण्याचं काम केलं. अशाही परिस्थितीत हा निष्ठावंत शिवसैनिक आमदार मातोश्रीच्या सोबत एकनिष्ठ राहिला म्हणून आज त्याला ह्या परिणामांना सामोरं जावं लागलं का? याचं उत्तर देताना खूप त्रास होतो. तो आमदार आहे निष्ठावंत माजी आमदार सुभाषजी भोईर साहेब. मला सांगायला आवडेल की तो मातोश्रीशी एकनिष्ठ राहिला म्हणून त्याची निष्ठा हरली, तो मातोश्री सोबत एक प्रामाणिक राहिला म्हणून त्याची आपुलकी आणि प्रेम, लोकांवरील विश्वास हरला. आपण दोन हजार एकोणीस मध्ये आणि दोन हजार चोवीस ह्या दोन वेगवेगळ्या विधानसभा वर्षाचा कालावधीमधील मी जे मता मतांचा जो टक्केवारी होता, मतांची जी आकडेवारी होती ती आपल्या समोर मांडण्याचा छोटासा प्रयत्न करतोय. दोन हजार एकोणीस मध्ये आपली युती होती आणि युतीमध्ये आपण शिवसेना भाजपा युती सोबत त्यावेळी एकत्रित लढलो.
शिवसेना पक्षाकडून अधिकृत उमेदवार होते त्यावेळी रमेश सुकरा म्हात्रे यांना एकूण मतं पडली होती शहाऐंशी हजार सातशे त्र्याहत्तर आणि त्यांच्या मताचा टक्का होता, आकडेवारीचा टक्का होता त्रेचाळीस पॉईंट चौऱ्याऐंशी. आणि त्यांच्या विरोधात विजयी उमेदवार होते प्रमोद पाटील यांना त्र्याण्णव पॉईंट त्र्याण्णव हजार नऊशे सत्तावीस मतं पडली होती आणि त्यांचा जो मताची टक्केवारी होती, आकडेवारी होती ती पंचेचाळीस पॉईंट शेहेचाळीस टक्के. सांगायचं तात्पर्य, त्यावेळी आपण युतीमध्ये लढलो होतो. शिवसेना आणि भाजपाची युती होती त्यावेळी आणि युतीमध्ये त्यांना एवढी मतं पडली होती शहाऐंशी हजार सातशे त्र्याहत्तर. हे शिवसेना पक्षाचे अधिकृत उमेदवार होते. आता आपण दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीच्या निकालाकडे पाहूया. त्याची काही कात्रणं आकडेवारीची मी तुमच्या समोर स्क्रीनवर ते दाखवणार आहे. आज पुन्हा एकदा ही ते तिरंगी लढत आपल्याला पाहायला मिळाली कल्याण ग्रामीणमध्ये. विजयी उमेदवार राजेश मोरे यांना एक लाख चाळीस हजार दोनशे एक्क्याण्णव मतं पडली, पोस्टल मतं वगैरे सगळी कॅल्क्युलेट करून. पराभूत उमेदवार, पराभूत म्हणताना त्रास होतो, सुभाष भोईर साहेब यांना एकोणसत्तर हजार पाचशे एकसष्ट आणि प्रमोद पाटील यांना चौऱ्याहत्तर हजार दोनशे एकोणपन्नास मतं पडली. आता मला सांगायचंय तुम्हाला, ह्या मुद्द्याकडे आपल्याला घेऊन जायचं आहे की ज्यावेळी आपण युतीमध्ये होतो त्यावेळी रमेश म्हात्रे यांना शहाऐंशी हजार सातशे त्र्याहत्तर मतं पडली, तेव्हा शिवसेना आणि भाजपा होती. आज आपण महाविकास आघाडी सोबत असताना शिवसेना भाजपा सॉरी शिवसेना काँग्रेस पक्ष राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट एकत्र अलायन्स महाविकास आघाडी असताना इतर घटक पक्ष सुद्धा आपल्या सोबत असताना सुभाष भोईर साहेबांना एकोणसत्तर हजार पाचशे एकसष्ट मतं का पडली? म्हणजे त्यावेळचे विद्यमान आमदार दोन हजार एकोणीसचे प्रमोद पाटील यांना त्र्याण्णव हजार नऊशे सत्तावीस मतं पडली. त्यांची मतांची जी आकडेवारी होती ती थोडीशी म्हणजे वीस हजार मताने ते कमी कमी पडलेत. त्यावेळी त्र्याण्णव हजार आणि आता चौऱ्याहत्तर हजार. सांगायचं तात्पर्य, आजचा नवखा उमेदवार राजेश मोरे साहेब यांना तब्बल एक लाख चाळीस हजार मतं पडली. म्हणजे रमेश म्हात्रे साहेबांची ही अधिकची तेवीस हजार मतं आणि प्रमोद पाटील साहेबांची वीस हजार मतं, म्हणजे जवळजवळ चाळीस पंचेचाळीस हजार मतं ही राजेश मोरे साहेब यांना पडली.
आरोप करत नाही, तर ही आकडेवारी मी सांगतोय. म्हणजे महाविकास आघाडीच्या सर्व घटक पक्षांनी माजी आमदार सुभाष भोईर साहेब यांचं काम प्रामाणिकपणे केलं का, अधोरेखित आहे. ह्या आकडेवारीनुसार आपल्याला समजतंय की त्यावेळी फक्त दुरंगी दोन उमेदवारांमध्ये लढत होती, आज तीन उमेदवारांमध्ये लढत असताना सुद्धा आमदार सुभाष भोईर साहेब ती रमेश म्हात्रे साहेबांची त्यावेळची जी आकडेवारी होती ते सुद्धा आकडा गाठू शकले नाहीत. ह्याचा अर्थ की तो आमदार मातोश्री सोबत एकनिष्ठ राहिल्यामुळे, तो आमदार मातोश्रीची पाठराखण करत राहिल्यामुळे आज त्याच्यावरती ही वेळ आली का? आज त्यांना पराभवाला सामोरं जावं जावं लागलं. याचं एकमेव कारण आहे महाविकास आघाडीने, घटक पक्षाने महाविकास आघाडीचं काम प्रामाणिकपणे केलं नाही. आज प्रत्येक ठिकाणी तुम्ही बघायला पाहायला मिळेल तुम्हाला, दिवा शहरात कल्याण ग्रामीण डोंबिवलीमध्ये सुभाष भोईर साहेब यांना मानणारा जो वर्ग होता त्याने एक महिना अगोदर ह्या म्हणजे त्यांचं नाव डिक्लेअर व्हायच्या अगोदरपासूनच प्रचारात आघाडी घेतली होती. प्रत्येक घरात मशाल पोचली होती, प्रत्येक नगरामध्ये, प्रत्येक एरियात मशाल पोचली असताना सुद्धा आज सुभाष भोईर साहेबांना नामुष्की पत्करावी लागली पराभवाची, आणि ते सुद्धा त्यांचा तिसरा नंबर, तिसऱ्या नंबरची मतं आपल्याला पडली. तर मला एक ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं आहे की खरंच महाविकास आघाडीच्या घटक पक्षांनी सुभाष भोईर साहेबांचं काम प्रामाणिकपणे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या पाठीशी प्रामाणिक राहिले असं मला दिसत नाही. आणि खरंच या व्हिडिओच्या माध्यमातून मी माननीय सुभाष भोईर साहेबांना एक आव्हान करतोय, दिवा शहरातील कल्याण ग्रामीणमधील मातोश्रीचे निष्ठावंत शिवसैनिक, मातोश्रीच्या विचारांचे शिवसैनिक, मातोश्रीला आपलं विठ्ठल मंदिर मानणाऱ्या सर्व शिवसैनिक आपल्या सोबत सदैव राहतील, आपले हात मजबूत करतील, आपले हात बळकट करतील आणि येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत आपल्याला ते खंबीरपणे साथ देतील असा आशावाद नव्हे तर विश्वास बाळगतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.